भाविक बंधू आणि भगिनींना सनविवी जगद्गुरूंचे आचार विचार व तत्वज्ञान यांचा प्रचार व प्रसार करणे ही काळाची गरज आहे. त्या अनुषंगाने धर्म ध्वजारोहण, जगद्गुरूंचे राजोपचार, इष्टलिंग महापूजा, अय्याचार व शिवलिंग दीक्षाविधी, रक्तदान शिबिर, जगद्गुरूंचे अड्डपालखी व शिवाचार्याचे रथोत्सव, आशीर्वचन, हळदीकुंकू, कुमारिका पूजन व मान्यवरांचे सत्कार अशा विविध कार्यक्रमांचे आयोजन केले आहे. हे कार्यक्रम मंगळवार दिनांक सोळा जानेवारी ते बुधवार दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत संपन्न होणार आहे. तर या धार्मिक सोहळ्यात यथाशक्ती भक्ती कथा कार्यस्थळीच आपण आपले तन मन धनाने समाविष्ट व्हावे. आपण सहकुटुंब मित्रपरिवारासह या धार्मिक सोहळ्याचा लाभ घ्यावा ही विनंती.
निमित्तानं महास्वामीजी आम्हा सर्वांना अ, धर्माबद्दल किंवा आमच्या मनामध्ये जे काय अज्ञान आहे त्याच्याबद्दल त्यांच्या आशीर्वचनातून अगदी लहान मुलापासून ते अगदी मोठ्या माणसापर्यंत जे मनामध्ये काय शंका होते ते निरसन होत आहेत आणि एक अभूतपूर्व कार्यक्रम या ठिकाणी साजरा होत आहे. मला वाटतंय सांगली जिल्ह्यामध्ये हे एक तुमचं ऐतिहासिक एक म्हणजे तो एक इतिहास घडत आहे आणि म्हणून या ठिकाणी मानसिक आनंद या कमिटीच्या सर्व सद्भक्तांनाच आणि ते नव्हे ते महास्वामीजींना झालेलं आहे. तुम्ही या ठिकाणी आलात म्हणून आम्ही या सर्वांच्या वतीनं आपलं प्रथम तुमचं सर्वांचं स्वागत करतो. मग सर्व.
सकल वीरशैव लिंगायत समाज, शिवबसव सांस्कृतिक कला क्रीडा मंडळ व लिंगायत एकता प्रतिष्ठान सांगली या सर्व संस्थांचे संयुक्त आश्रये एक मोठ्या प्रमाणामध्ये धर्मजागृती, धर्माचे जगद्गुरु पंचाचार्यांचे भव्य स्वागताच्या निमित्ताने एक नऊ दिवसाचा कार्यक्रम सांगली नगरीमध्ये आयोजित करण्यात आलेला आहे. आता तीन चार दिवस अत्यंत वैभवाने संपन्न होत आहे. या कार्यक्रमाचे आयोजन केलेले या वरील सर्व संस्थांचे पदाधिकाऱ्यांना, त्यांना मार्गदर्शन केलेले बँडंगीकर महाराज, वाळवेकर महाराज, म्हैसाळकर महाराजांना, आज उपस्थित सर्व पत्रकारांना अनंत मंगलाशीर्वाद.
वीरशैव धर्म हा एक सनातन धर्म आहे. मन्मथस्वामींचे उक्तीप्रमाणे जहीच्या शिव तहीच्या शिवाचार. मन्मथस्वामी महाराष्ट्रातील वीरशैवांचे थोर संत मानला जातो. पहिला त्यांनी उपदेश केलेला आहे. त्यांनी आपल्या साहित्यात म्हणतात, वीरशैव धर्म किती प्राचीन आहे. ते सांगतात जहीच्या शिव तहीच्या शिवाच्या, म्हणजे शिव जेवढं प्राचीन आहे हा शिवाचार रूपी वीरशैव धर्म सुद्धा तेवढंच प्राचीन आहे. आणि या परंपराची युगयुगातून आलेली ही परंपरा आहे. आपण कृतयुगामध्ये, त्रेतायुगामध्ये, द्वापर कलियुगामध्ये सुद्धा पंचपीठांची परंपरा आहे आणि त्या पंचपीठांचे हजारो शाखा मठ आहे सर्व प्रांतामध्ये. सर्व शिवाचार्य अनादिकालापासून या धर्माचे प्रबोधन, प्रशिक्षण आणि संस्कार करीत आलेला आहे. सर्व शिवाचार्य आपापल्या क्षेत्रामध्ये दिवसेंदिवस कार्यक्रम करत असताना काही मोठी जागृती करण्यासाठी जगद्गुरूंना बोलावून विशेष कार्यक्रम करण्याची परंपरा आहे. तसं या सांगली नगरीमध्ये यापूर्वी वीस पंचवीस वर्षापूर्वी सुद्धा याच तरुण भारत स्टेडियममध्ये काशी जगद्गुरूंचे धर्मप्रबोधन आणि सामूहिक दीक्षा कार्यक्रम संपन्न झाला होता. खूप दिवसानंतर या नगरीचे सर्व तरुणांनी या गावातील वीरशैवांचे जेवढं काय संस्था आहे सगळ्यांना एकत्रित करून धर्मामध्ये संघटितपणा व्हावी आणि एक रूपाने सर्वांनी आचरण केलं पाहिजे या उद्देशाने यावेळी नऊ दिवसाचा विशेष कार्यक्रम काशी जगद्गुरु महास्वामीजींचे प्रातःकाळी इष्टलिंग महापूजा, संध्याकाळी सिद्धांत शिखामणीचा प्रबोधन कार्यक्रम चालू आहे. हा कार्यक्रम चोवीस तारीखपर्यंत चालणार आहे.
उद्या एक विशेष कार्यक्रम आहे, शिवदीक्षा समारंभ. वीरशैव धर्माचे अनेक संस्कारांमध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण संस्कार, त्याला आपण दीक्षा म्हणतो. या संस्कारामध्ये प्रत्येक व्यक्तीला स्वतंत्र पूजा करण्यासाठी इष्टलिंग प्रदान करण्यात येत आहे. शिवाचार्यांच्या द्वारा त्यांना मंत्रोक्त करण्यात येत आहे. त्यांना भस्म रुद्राक्ष आदी देऊन जीवनभर या लिंगपूजा व्रताचं पालन करण्याचं प्रबोधन त्यांना करण्यात येणार आहे. उद्या तसं पाहिले तर संपूर्ण देशामध्ये एक सणाचं वातावरण आहे. अयोध्या नगरीमध्ये रामाचे प्राणप्रतिष्ठापना कार्यक्रम होत आहे. सेम समयामध्ये सांगलीमध्ये सुद्धा हा कार्यक्रम होतो. तिथं रामाचे मूर्तीमध्ये प्राणप्रतिष्ठापना होणार आहे. इथं सर्वांचे इष्टलिंगामध्ये सर्वांचे प्राणप्रतिष्ठापना करून, म्हणजे प्राणासारखा तुम्ही सर्वांनी इष्टलिंग देहावर धारण करून त्याची पूजा करण्यासाठी एक योगायोगाने संधी मिळालेली आहे. या कार्यक्रमात अंतिम दिवशी जगद्गुरु पंचाचार्यांचे ते परंपराप्रमाणे अड्डपालखीने स्वागत करण्याचं आयोजन भक्तांनी योजना केलेलं आहे. हे सर्व तुम्हा सर्वांना माहिती असावा. आणि उद्या होणारे शिवदीक्षा समारंभामध्ये हजार हजार लोक येऊन दीक्षा घ्यावा या उद्देशाने पत्रकार परिषद घेतलेलं आहे. तुमच्या माध्यमातून या कार्यक्रमाची प्रसिद्धी आणि कार्यक्रमाचे महत्त्व प्रचार प्रसार व्हावा या उद्देशाने तुम्हा सर्वांना बोलवलेलं आहे. आणि तुम्ही सर्व आलात, आमचे विचार तुम्ही ऐकलेला आहात, त्याबद्दल तुम्हा सर्वांना अनंत मंगलाशीर्वाद प्रदान करीत आहोत. या विषयावर जर कोणाला काय विचारायचं असेल तर तुम्ही अवश्य विचार करू शकता. आम्ही आपले आशीर्वचन पूर्ण करीत आहोत. ओम शांती शांती शांती. विशेष काही नाही आहे, अनुकूल अनानुकूलताचे प्रश्न असतात.
घडतो देशामध्ये, ह्याच्याबद्दल आपण एक संघटन काय ह्याच्यात काय?
नाही, त्याबद्दल ज्या ज्या वेळी असं घटना घडलेल्या आहे आम्ही त्याचे तीव्र विरोध केले, खंडन पण केलेलं आहे. असं न चुकीने चुकी विचार काही झाला असेल, जसं भारत देशामध्ये असं साधू संतांच्या आदराचे स्थान आहे, असं होत नाही. चुकीने झालं असेल तर ते विचार करून ते केले त्यांना व्यवस्थित शिक्षा वगैरे दिलं पाहिजे. आम्ही चार पाच महिन्यापूर्वी कर्नाटकमध्ये सर्व पंचाचार्य आणि सर्व वीरशैव मठाधिपती एकत्र येऊन दो चार मोठे मोठे आपण धर्मसभा वगैरे घेतलेला आहे. त्याच्यामध्ये पंचाचार्यांच्या सगट सर्व मठाधिपती एकच केंद्र सरकारला आग्रह केलेला आहे, वीरशैव धर्मामध्ये जेवढं पोट जाती आहे, काही लोकांचे समाविष्ट आहे, अजून भरपूर लोकांचे समाविष्ट झालेले नाही. समाविष्ट न झालेल्या सर्वांचा हे घेऊन आढावा घेऊन आम्ही कर्नाटकात गेल्यामुळे कर्नाटका सरकारला ते संस्मरण दिलेले आहे, तुम्ही शिफारस करा आणि केंद्र सरकारद्वारा वीरशैव लिंगायत समाज सर्व पोटजाती लोकांना केंद्रीय ओबीसी मिळावा या दृष्टीने आम्ही सपोर्ट केले. परवा दावणगिरीमध्ये अखिल भारत वीरशैव महासभेचे अधिवेशन झालं. त्या अधिवेशनामध्ये सुद्धा सर्व मठाधिपती, सर्व पोट जातीचे संघटक सगळे उपस्थित होते. सर्वांनी एकत्रितपणाने सरकारला आग्रह केलेला आहे, वीरशैव लिंगायत समाजातील सर्व प्रांतातला, ज्या ज्या प्रांतामध्ये वीरशैव लिंगायत समाज आहे, सर्व प्रांतातील वीरशैव लिंगायत समाजातील पोट जातींना केंद्रीय ओबीसी मिळावा आपण आग्रह केले, त्याच्याबद्दल आपण आभार करतो. आमच्या धर्मात तुम्ही हस्तक्षेप करू नका, तुमच्या हस्तात आम्ही हस्तक्षेप करणार नाही, असं सर्वांनी आपापल्या धर्माचे पालन केले, गुणागोविंदन राहिले तर भारतासारखा राष्ट्र जगामध्ये दुसरा कुठलाही नाही आहे. असं श्रेष्ठ राष्ट्र आहे भारत देश.
श्री पंच जगद्गुरुभ्यो नमः. काशी जगद्गुरूंच्या चरणी नतमस्तक होऊन तरुण भारत स्टेडियमवर सर्व वीरशैव लिंगायत बांधवांनी जो कार्यक्रम घेतलेला आहे, न भूतो न भविष्यती या पद्धतीनं कार्यक्रम चालू आहे. तर आम्ही सर्व वीरशैव लिंगायत समाजाला आवाहन करतो की या ठिकाणी जो धर्मयज्ञ चाललेला आहे महास्वामीजीच्या सानिध्यामध्ये,
लिंगाची दीक्षा आणि परवा.
त्यामध्ये महत्त्वाचे असणारे दोन घटक आहेत की वीरशैव धर्मामध्ये जो संस्काराचा राजा म्हणून घेतो असा अय्याचारवर शिवदीक्षावधी संस्कार हा उद्या बावीस तारखेला सोमवार या दिवशी या भव्य दिव्य अशा या आपल्या शिवबसव नगरी या मंडपामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये होणार आहे. तर वीरशैव बांधवांनी यामध्ये हजारो हजारो संख्येनं भाग घेऊन आपण सर्वजण म्हणजे नियमानं किंवा कायद्यानं वीरशैव व्हावा असं आम्ही आव्हान करतो आणि हे आव्हानाला आशीर्वाद काशी जगद्गुरु महास्वामीजींचा आहे. त्याचप्रमाणे वीरशैव धर्मामध्ये एक परंपरा आहे की जगद्गुरूंना ज्यावेळी आपण आपल्या गावामध्ये म्हणजे पूर्वप्रवेश करतो, म्हणजे गावामध्ये प्रवेश आपण घेत असतो, त्यामध्ये महास्वामीजींना अड्डपालखी उत्सवानं करण्याची पद्धत एक वैभव म्हणजे गुरुंना आपण खांद्यावर घेऊन येणं हे अगदी सनातनपासून तुम्हाला सांगतो अगदी परंपरा आहे. आणि ते अड्डपालखीचा उत्सव चोवीस तारखेला या दिवशी भव्य दिव्य असा आपल्या गणेश नगरीमध्ये, सांगली नगरीमध्ये संपन्न होणार आहे. तर सर्व वीरशैव बांधव नव्हेच तर सर्व मानव जातीतले सर्व भक्त या कार्यक्रमामध्ये उत्साहानं भाग घेऊन तसा आनंद लुटावा असं मी सर्वांच्या वतीनं इथं आव्हान करतो आणि त्याला प्रतिसाद तुम्ही सर्वांनी द्यावं असं या ठिकाणी मी नम्र विनंती करत आहे.